नमस्कार मित्रांनो, मी संतोष नप्ते आणि या व्हिडिओच्या माध्यमातून हेल्थ वेल्थ हॅपीनेस या मिशनमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हेल्थ म्हणजे आरोग्य, वेल्थ म्हणजे पैसा आणि हॅपीनेस म्हणजे आनंद, हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. मित्रांनो, सनेजने तुमच्यासाठी हेल्थ वेल्थ हॅपीनेस या मिशनची सुरुवात केली आहे. या मिशनमध्ये अनेक लोक आमचे आम्हाला सहकार्य करत आहे. पण मित्रांनो, मी आज शेतकऱ्यांसाठी जे कृषी प्रोडक्ट सनेजने उपलब्ध करून दिले त्या कृषी प्रोडक्टबद्दल थोडक्यात तुमच्याशी आज बोलणार आहे. मित्रांनो, सनेजने सेंद्रिय शेतीसाठी लागणारे सर्व कृषी प्रोडक्ट आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी शेतीसाठी सनेज कंपनीचे सेंद्रिय प्रोडक्ट वापरून बघावेत. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी याचा रिझल्ट घेतला आहे, तुम्ही पण रिझल्ट घ्या. सर्वांना सनेजमध्ये सनेजचे प्रोडक्ट वापरण्यासाठी शुभेच्छा देतो. मित्रांनो, याची सुरुवात तर मी बुलढाणा जिल्ह्यात केली आहेच. त्याच्यामध्ये काही कृषी प्रोडक्ट असतील, काही हेल्थ प्रोडक्ट असतील. त्याच्यामध्ये आमचा ॲम्बेसेडर ब्रँड जो आहे अकाई सोना, या अकाई सोन्याचे रिझल्ट आपल्या गावातील काही लोकांनी तर घेतले आहेच आणि काही शेतकऱ्यांनी पण आपल्या सनेज कृषी प्रोडक्टचं पण रिझल्ट घेतले आहे. मी याच्या आधी पण व्हिडिओ बनवला आहे आणि लवकरच नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकतात. या मिशनमध्ये येण्यासाठी हेल्थ वेल्थ हॅपीनेस. धन्यवाद.